तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आठ जूनपासून माननीय बच्चूभाऊ कडू यांचे उपोषण चालू आहे. दिव्यांगांच्या मागण्या असो किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या असो, अशा विविध मागण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन चालू आहे. त्यामध्येच खूप आमदार किंवा खासदार असेल त्यांचा जाहीर पाठिंबा येत आहे. त्यामधलं एक संदीप रवींद्र क्षीरसागर विधानसभा सदस्य आहे बीडमधले, पंचायत राज समिती महाराष्ट्र राज्य, यांनी बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. बेमुदत अन्नत्याग आंदोलनात जाहीर पाठिंबा दिला आहे. यांनी ही नोटीस अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी काढली. प्रति श्री मान्य ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष मुंबई. हे होता बेमुद्दल अन्नत्याग आंदोलन जाहीर पाठिंबा असल्याबाबत, म्हणजे त्यांनी हा आपल्याला जाहीर पाठिंबा दिला आहे बच्चूभाऊ कडू यांनी. महोदय, उपरोक्त विषय आपण खालील मागण्या बेमुद्दत अन्नत्याग आंदोलन माझा बीड मतदारसंघाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही जे आंदोलन करत आहात त्या त्यामध्ये माझा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. त्यामध्ये त्यांच्या मागण्या कोणकोणत्या होत्या पाठिंबामध्ये त्या पण त्या तुम्ही समजून घ्या. म्हणजे बच्चूभाऊंनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्या अशा होत्या: दिव्यांग व विधवा यांना सहा हजार रुपये मानधन द्यावे, आपल्या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, तसेच शेतमाला शेतमालाला एम एस पी हमीभाव वर वीस टक्के अनुदान देण्यात यावे. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीत प्रमाणे शासन निर्णय काढण्यात काढण्यात यावे, युवकांच्या हाताला काम द्यावे नाहीतर यावे, तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्यात. शहराप्रमाणे ग्रामीण भागात करिता समान निकष लावून किमान रुपये पाच लाख रुपये अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांना अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहायता देण्यात यावे. तसेच शेतमजुराकरिता स्वतंत्र मंडळ स्थापित करण्यात यावे. पेरणी व कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे एम एस पीमध्ये घेण्यात यावी. तसेच फळपिकांना तीन पॉईंट पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय एम एस पीला जोडण्यात यावे. जर हे होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवर एकरी दहा हजार रुपये मदत किंवा भावाच्या चढ उतार निधी देण्यात यावा. ज्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते त्याचप्रमाणे शेत शेणखताला, सेंद्रिय खतांना अनुदान देण्यात यावे. पाळांना व मच्छीमार यांच्या स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचा प्रश्न मार्गी लावणे. मनरेगामधील मजुरांना ती दोनशे सत्त्याण्णववरून पाचशे रुपये मजुरी करण्यात यावी. निवासी अतिक्रम नियमानुकूल करण्यात यावे. दुधातील भेसळ रोखण्यात यावी. तसेच गाईच्या दुधासाठी बेस्ट रेट म्हणून पन्नास रुपये प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस्ट रेट पन्नास रुप साठ रुपये देण्यात यावी. आणि पण बच्चूभाऊ कडू यांना या मागण्यासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आणि बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ते समोर आले सर्वात पहिले तर.